भावसार समाजाची कुलस्वामिनी हिंगुलांबिका देवी मंदिर परिसरात यंदा नवरात्रोत्सव काळात चाळीस सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसह विशेष सुरक्षा व्यवस्था असणार. भावसार समाजाची कुलस्वामिनी हिंगुलांबिका देवी मंदिर परिसरामध्ये यंदाच्या नवरात्र महोत्सवात चाळीस सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसह विशेष सुरक्षा असणार आहे. मंदिर विश्वस्त समिती आणि समाजातील विविध संस्था संघटनांच्या बैठकीत सुरक्षेसह धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यात आली, अशी माहिती समितीचे अध्यक्ष किशोर कटारे यांनी दिली. समिती अध्यक्ष किशोर कटारे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीला सचिव श्रीकांत आंबोरे, समाजाचे अध्यक्ष राजकुमार अंचाटे, दत्तात्रय पोकाळे, जगदीप दंतकाळे आणि महिला अध्यक्षा सरिता जवळकर आदींची उपस्थिती होती. घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत नित्य पहाटे साडेपाच वाजता अभिषेक आणि विशेष उपचार पूजा होईल. त्यानंतर दररोज एक अलंकार पूजाही असणार आहे. त्यानं गाभाऱ्यातील मूळ मूर्ती नऊ दिवसात नऊ रूपांनी अलंकृत होईल. अष्टमीला महिषासूर मर्दिनीच्या रूपानं त्याची सांगता असेल, अशी माहिती समितीचे अध्यक्ष किशोर कटारे यांनी दिली.
मोठ्या उत्साहानं आता या नवीन नवरात्राचं जे आहे, नवीन पहिल्या वर पहिल्या दिवसापासून आम्ही तो सगळं उत्साहानं काम करू लागतो आहे आणि हे नऊ दिवस आनंदानं जातात आणि इतके लोकांची गर्दी असते इथे. रूपाभवानीनंतर सगळ्यात जास्त गर्दी जी असते इथं असतं आणि ह्याचं महत्त्व जे हिंगुलांबिकाचं आहे, फक्त आपल्या पूर्व भागामध्येच नाही आहे तर पूर्ण सोलापुरामध्ये जे जे प्रख्यात आहे आणि ही एकावन्न शक्तीपैकी पहिली शक्तिपीठ ज्याला आपण हिंगलाज म्हणतो ते हिंगलाज पीठाचं हे पहिलं पीठ आहे आणि त्यामुळे याचं महत्त्व मोठं आहे आणि महत्त्व जास्त आहे. अशा प्रसंगी सगळ्या भाविकांना मी नम नम्र विनंती करतो की आपण आमच्या या नवरात्राच्या काळामध्ये आपण यावं, दर्शन घ्यावं, आशीर्वाद घ्यावा आईचा, हीच मला विनंती. धन्यवाद.